maharashtra राज्य जनवादी महिला संघटनेचं 13वे राज्य अधिवेशन thane palghar जिल्ह्यामध्ये होत आहे. या अधिवेशनाला संबोधित करण्यासाठी आपले नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. जनवादी महिला संघटनेच्या अखिल भारतीय सचिव comrade मरियम ढवळे या ठिकाणी उपस्थित आहेत. comrade श्रीमती या ठिकाणी उपस्थित आहेत. खास करून या आपल्या अधिवेशनासाठी चिन्मयताई या ठिकाणी उपस्थित आहेत. मार्क्सवादी communist पक्षाचे पोलिट ब्युरो सदस्य तसेच किसान सभेचे अखिल भारतीय अध्यक्ष comrade अशोक ढवळे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे आपले सर्वांच्याच परिचयाचे आणि आपले जुने नेते या thane palghar जिल्ह्यामध्ये चळवळ उभी करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे असे comrade LB Dhangar या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी डाव्या चळवळीबरोबर नेहमी होत असलेल्या अन्यायाविरुद्ध संघर्षामध्ये नेहमी सहभागी असणारे या भागातील कष्टकरी संघटनेचे नेते comrade ब्रायन लोबो आणि मधुबाई या ठिकाणी उपस्थित आहेत. मंचावरील सर्वच जनवादी महिला संघटनेचे सर्व नेते उपस्थित, आपण maharashtraतून आलेल्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेले सर्व कॉम्रेड्स भगिनींनो, खरं म्हणजे आम्हालाही खूप आनंद होतो की एक राज्य लेवल जनवादी महिला संघटनेचे एक राज्य लेवलचे अधिवेशन आमच्या thane palghar जिल्ह्यामध्ये होत आहे. जेव्हा ही तारीख आम्हाला समजली की आपल्या जिल्ह्यामध्ये हे अधिवेशन होणार आहे, आम्ही सर्वच या भागातील कार्यकर्ते खूप उत्सुक की बाबा या ठिकाणी हे अधिवेशन चांगल्या प्रकारे पार पडलं पाहिजे, अशा प्रकारचे सर्वच कार्यकर्ते आम्ही खूप आनंदी होतो आणि आहोत. खास करून सांगायचं म्हणजे या भागामध्ये जनवादी महिला संघटना ही उभी करण्यामध्ये या नेत्यांचे योगदान आहेच, परंतु 1945 पासून खरं म्हणजे या thane palghar जिल्ह्याला जनवादी महिला संघटना म्हणा आणि डावी चळवळ उभी करण्यामध्ये एक आपल्या उत्तुंग नेत्या ज्या महिला नेत्या होत्या त्यांचं आपल्याला नाव सर्वांना माहिती आहे असेलच, comrade गोदावरी परुळेकर, ज्यांनी 1945 या दरम्यान या भागामध्ये मुंबईपासून 100 किलोमीटर असणाऱ्या अंतरावर हा palghar जिल्हा, thane palghar जिल्हा, यामध्ये आपल्याला माहिती आहे की बहुसंख्य आदिवासी भाग आहे आणि या आदिवासी समाजाची परिस्थिती या ठिकाणी काय आहे, एका जनावरापेक्षा पण वाईट परिस्थिती या भागामध्ये होती. हे जेव्हा गोदूताईंनी पाहिलं तेव्हा या भागामध्ये त्यांनी काम सुरू केलं आणि खरं म्हणजे comrade शामराव परुळेकर सुद्धा खरं म्हणजे त्यांचंही मार्गदर्शन, परंतु गोदूताईंनी की त्यावेळेस ना रस्ते, कोणत्याही दळणवळणाचं साधन नाही, फक्त पायवाटा, कुठेतरी प्रमुख रस्ते एक दोन, बाकी सर्व पायवाटा या रस्त्याने जाऊन या भागामध्ये जो काही सेठ सावकारांचा जो अन्याय महिलांवर होत होता त्या महिलांवरचा हा जो अन्याय आहे हा अन्याय दूर करण्यासाठी त्यांनी गावात जाऊन, पाड्यात जाऊन सर्व महिलांना एकत्र केलं आणि महिला संघटना या ठिकाणी मजबूत केली. आज खरं म्हणजे आपण पाहिलं तर मला वाटतं जनवादी महिला संघटनेची thane palghar जिल्ह्याची मेंबरशिप ही 25,000च्या जो 27,000 मेंबरशिप ही thane palghar जिल्ह्याची आहे. डाव्या चळवळीमधल्या इतर संघटना आणि जनवादी महिला संघटना असं फारसं आमच्या जिल्ह्यामध्ये की ही एक संघटना वेगळी, ती संघटना वेगळी काम करते असं नाही. कोणताही प्रश्न कोणत्याही संघटनेचा असेल तर सर्व संघटना एकत्र येऊन काम करतात. हा एक आमचा या palghar जिल्ह्याचे खास वैशिष्ट्य आहे. खरं म्हणजे मागच्या वर्षी रॅशन आणि इतर काही जे मुद्दे होते, मुद्दे घेऊन या thane palghar जिल्ह्याचं जे कलेक्टर कार्यालय आहे या कार्यालयावर 15,000चा जनवादी महिला संघटनेचा आम्ही मोर्चा घेतला होता आणि त्याच्यामध्ये संपूर्ण palghar जिल्ह्यातून महिला एकत्र आल्या आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन देऊन आमचे प्रश्न, आपले जे प्रश्न आहेत हे सोडवून घेतलं. अशा पद्धतीने एक चांगलं संघटन हे या palghar जिल्ह्यामध्ये आहे. आज या ठिकाणी आपल्या जनवादी महिला संघटनेचे अधिवेशन होत आहे. आपले सर्व मार्गदर्शक आलेले आहेत आणि खरं म्हणजे हे मार्गदर्शन आणि येणारी जी काही जाहीर सभा आहे त्याच्यामध्ये पण अनेक महिला या ठिकाणी येणार आहेत. आपलं होणारं मार्गदर्शन घेऊन पुन्हा त्या अनुषंगाने या भागामध्ये काम केले जाईल, जनवादी महिला संघटना करेल, आम्हाला नक्कीच खात्री आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जी 27,000 मेंबरशिप आहे ती तसंच 30,000च्या वरती पार करेल अशी माझी या अधिवेशनानंतरची अपेक्षा आहे आणि ते नक्की होईल असं मला वाटतं. खरं म्हणजे डाव्या चळवळीला सुद्धा या भागामध्ये एखादं आंदोलन जर मोठं घ्यायचं असेल तर आमची सुद्धा एक आमची हिंमत आहे, आमची एक जी ताकद आहे ती आम्ही की जनवादी महिला संघटना मजबूत आहे, म्हणजे कोणताही लढा जरी असेल तर तो thane palghar जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहत नाही. हे सुद्धा एक वैशिष्ट्य आपल्या thane palghar जिल्ह्याचं आहे. परंतु त्याच्यामध्ये महिला संघटना खूप मोठ्या प्रमाणामध्ये उतरते. आता आपल्याला माहिती असेल की एखादं आपण आंदोलन घ्यायचं तर जर 2000 महिला असतील तर हे जे सरकार आहे, आज जे हुकुमशाहीच्या ह्याच्यावर जे चाललेलं सरकार आहे, 2000 महिला असतील तर 5000 पोलीस आणून ठेवतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. तरीसुद्धा आम्हाला खात्री आहे की जेव्हा जनवादी महिला संघटना पुढे असेल तर नक्कीच हे आंदोलन यशस्वी होईल, ही खात्री आम्हाला आहे. या भागामध्ये अनेक जनवादी महिला संघटनेच्या कार्यकर्त्या नेत्या आज आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु त्यांनी खूप मोठं योगदान thane palghar जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे. खरं म्हणजे गोदूताई परुळेकरांच्या बरोबर काम केलेल्या आज आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु comrade कमल वानले, आपले जे comrade LB Dhangar आहेत यांच्या मिसेस comrade कमल वानले यांनी सुद्धा खूप या जनवादी महिला संघटना उभी करण्यामध्ये त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे डाव्या चळवळीचे नेते आणि ह्या भागामध्ये मला फारसं आठवत नाही, परंतु 1975 70-75च्या दरम्यान comrade शंकर चव्हाण हे आमदार या भागामध्ये होऊन गेले. त्यांच्यासुद्धा पत्नी शिक्षण नाही, अशिक्षित, परंतु एक त्यांच्याकडे सुद्धा एक चिकाटी होती आणि त्यांचं सुद्धा मोठं योगदान राहिलं. त्यांचं नाव काशीबाई चव्हाण हे सुद्धा dahanu मध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या जनवादी चळवळीसाठी आणि जनवादी महिला संघटना उभा करण्यामध्ये त्यांचं सुद्धा एक मोठं योगदान राहिलेलं आहे. आपण आपल्या बॅनरवर त्यांचा फोटो आपण बघतोय. शहीद मथी ओझरे ह्या जवळजवळ या भागामध्ये डाव्या चळवळीमध्ये काम करत असताना अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. या दडपशाही सरकारच्या गोळ्या छातीवर घेऊन या भागामध्ये त्यांनी जे बलिदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये शेवटचे आपली शहीद comrade मथी ओझरे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या गुंडांनी तिला सांगितलं की तू अजिबात या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार करायचा नाही, तू गपचूप घरात बसलं पाहिजे, नाहीतर तुला मी जीवे ठार मारू, अशा प्रकारची धमकी दिली. परंतु तुम्ही बघा, त्या एक अशिक्षित मती ओझरे यांचं शिक्षण अजिबात नाही, परंतु या भागामध्ये डाव्या चळवळीवर असलेली निष्ठा त्यांनी दाखवून दिली आणि त्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की माझा प्राण जरी गेला तरी बेहतर, परंतु मी माझा प्रचार हा करणार. आणि शेवटी ह्या भाजपच्या गुंडांनी अक्षरशः दगडाने तिचं डोकं ठेचून तिचा जीव घेतला. अशा पद्धतीने जनवादी महिला संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपले योगदान दिलेलं आहे. comrade, जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपण संपूर्ण maharashtra तून या ठिकाणी आलेला आहात.
गेल्या काही दिवसापासून आम्ही तयारी करतोय, परंतु पाऊस सुद्धा गेल्या 10 दिवसापासून म्हणजे सुरुवात मे पासून सुरुवात झाली ती आजपर्यंत पाऊस पडतोय. गेला आम्हाला वाटलं की दिवाळीनंतर पाऊस फारसा थांबेल, परंतु पाऊस थांबला नाही. तरीसुद्धा काही हरकत नाही, आपण आपली तयारी केलेली आहे. कारण का की आम्हाला पूर्ण कल्पना आहे की जनवादी महिला संघटना वैचारिक पद्धतीने अशी उभी आहे thane palghar जिल्ह्यामध्ये की कितीही ऊन वारा पाऊस जरी असला तरी हे जे अधिवेशन आहे हे यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही ही आम्हाला खात्री आहे. आणि नक्कीच त्या पद्धतीने या thane palghar जिल्ह्यामध्ये जी आपण जाहीर सभा घेणार आहोत ती सुद्धा जाहीर सभा यशस्वीरित्या आपण पार पाडूया. पुनश्च या अधिवेशनाला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
comrade धन्यवाद. comrade मोलाच मार्गदर्शक नाही आहे, तुम्ही आम्हाला खूप 3-4 महिन्यापासून आमचा मार्गदर्शन करून हे तुम्ही अधिवेशन यशस्वी करण्यासाठी खूप मोठी जबाबदारी घेतलेला आहे. परत तुमचा धन्यवाद करते. आता comrade प्राचीताई बोलते.
आपल्या या अधिवेशनासाठी आपल्याला लाभलेल्या उद्घाटक प्रसिद्ध अभिनेत्री चिन्मयीताई सुर्वे आलेले आहेत. त्यांचं नाव ठरण्याच्याच वेळचा प्रसंग सांगते. राज्य कमिटीमध्ये आम्ही उद्घाटनाला कोणाला बोलवायचं, शक्यतो आपण आपल्या चळवळीत अगदी म्हणजे चळवळीशी संबंधित साथीदार असं आपण कोणाला बोलवतो. फार कमी वेळा असं लगेच एका नावावर एकमत होतं. प्रत्येकाचं.